आणि आता बातमी आहे Bhandara यातून. बोगस मजूर दाखवून शासनाचे पैसे लाटले गेल्याचा प्रकार घडलाय. रोजगार सेवकांनी अकरा जणांची बोगस हजेरी लावली आहे. ग्रामस्थांकडून रोजगार सेवकांवर कारवाई करण्याची आता मागणी जोर धरू लागलेली आहे. Bhandara जिल्ह्यात सध्या रोजगार हमीची कामं सुरू आहेत. ग्रामीण भागातील नागरिकांना उन्हाळ्याच्या दिवसात शेतीची कामं नसल्याने ग्रामीण भागात रोजगार राहत नाहीये, म्हणून शासनाच्या वतीने रोजगार हमीची कामं सुरू केली जात आहेत.
केल्याच्या नंतर पंचायत समितीला खंड विकास अधिकारीला आम्ही पत्र टाकले. आठ तारखेला काम चालू झाला, आठ तारखेला आणि चोवीस तारखेला काम खतम झाला. तर आम्ही ना खंड विकास अधिकारी पंचायत समिती तुमसर येथे अर्ज टाक माहितीचा अधिकार लावलेला आहे. तर चौकशी करण्याकरता दोन दोन तारखेला आले होते ते लोक, इथून चौकशी करून गेले गेले पण आम्हाला काहीच अहवाल आता आतापर्यंत त्या लोकांनी दिलेला नाही. मला असं वाटते का ते शासकीय म्हणजे राजकारणाच्या दबावाखाली असल्याचे मला असं वाटत आहे की सभापती आहे, उपसभापती आहे, यांनी दबाव टाकून म्हणजे माझे कर्मचारी आहेत म्हणून तुम्ही असं काही निर्णय घ्या नको असं काही म्हटलं असेल, माझा असा अनुभव आहे.